की प्रत्येक गाव असताना गावामध्ये एक वेगळी आख्यायिका असतात. माझ्या गावाभोवती अ, नदी आहे. नदीला लागूनच अ, स्मशानभूमी. मला सांगण्यात आलं, की "बाबा तू ना त्या नदीच्या बाजूला काही जात नको जाऊ बरं का निलेश.
हं.
तिकडे आहे ना लहान मुलांनी जायचं नसतं." किंवा का नाही जायचं? मी थोडे नदीचा भाग काही ओलांडला. तर तिथे आहे ना असे अ, शेंदूर लावलेले काही देवी-देवता दिसले मला तिथे.
हं, हं.
वेशीतून आतमध्ये एंटर करणार तर माझ्या कानामागून अशी गरम हवा यायला लागली मला. आईनी मग थोडं तिकडं थोडं लिंबू वगैरे असं काही तिला जे माहीत होतं त्या गोष्टी तिने त्या ठिकाणी उतारा नेऊन टाकला.
केलं. हं.
आणि माझा मुलगा त्या ठिकाणी आला होता. तुम्हाला जर काही हे झालं असेल तर माफ करा.
बापरे! नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर मी लक्ष्मीकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा एपिसोड खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण आज अहिल्यानगरवरनं आमचे मित्र आलेले आहेत Nilesh Bhagwat सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर तुम्ही इतक्या लांबून आलात त्यासाठी सर्वात आधी तुमचं खूप खूप आभार.
ध धन्यवाद.
आणि सर मी ऐकलंय की तुमची खूप फिरस्ती ड्युटी असते आणि तुम्ही वेगवेगळ्या रिजनमध्ये खूप टू व्हीलरवरनं खूप फिरस्ती ड्युटी तुमची असते आणि ते तुम्ही कामावरती अ, असताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव आलेले आहेत.
बरं.
सो तुम्ही नेमकं काय कोणता अनुभव तुम्हाला शेअर करायला आवडेल?
अ, ॲक्चुअली काय आहे माहिती आहे का? मी आहे ना अ, ग्रामीण भागातून बिलॉन्ग करतो.
हं, हं.
अ, मराठवाडा बाउंडरीवर आमचं गाव आहे. त्या ठिकाणाहून माझं छोटंसं गाव आहे, तालुकास्तरीय गाव आहे. आणि नंतर मी पोटापाण्यासाठी समजा आपण जिल्ह्याच्या ठिकाणी जातो बाबा.
बरोबर.
तर त्या ठिकाणी एखादा मार्केटिंगचा म्हणा किंवा इतर काही पब्लिक रिलेशनचे जे काही जॉब्स असतात, ते मी केलेले आहेत.
हं, हं.
आणि त्या संदर्भामध्ये मला माझा पूर्ण जिल्हा आणि स महाराष्ट्र तर संपूर्ण महाराष्ट्र माझा फिरून झालेला आहे.
अच्छा.
तर आपल्या महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्राचंच नाही आता ते पूर्ण भारताचंच आहे वैशिष्ट्य, की प्रत्येक गाव असताना गावामध्ये एक वेगळी आख्यायिका असतात.
बरोबर.
एक ठिकाण असतं बाबा, गावचं पिंपळ आहे, गावचा वड आहे, एक रस्ता आहे, एक पाणंद आहे.
हं. हं.
या ठिकाणी की बाबा एक आख्यायिका असते, की या ठिकाणी जाऊ नको.
हं.
आपल्याला सांगण्यात आलेलं असतं वडीलो वडीलधाऱ्यांकडून, की बाबा या ठिकाणी जाऊ नको बरं का, त्या ठिकाणी जाऊ नको बरं का, त्या ठिकाणी बसू नको, त्या ठिकाणचं पाणी पिऊ नको, त्या ठिकाणी जास्त वेळ बसू नको, अंधारात जाऊ नको.
हं.
तर या गोष्टी आपल्या म लहानपणापासून आपल्याला त्या बिंबवलेल्या असतात.
बरोबर.
तर अ, या गोष्टी माझ्या गावाकडे पण भरपूर आहेत.
आणि पण क्युरिओसिटी खूप वाईट असते.
बरोबर.
क्युरिओसिटी मला लहानपणापासूनच या गोष्टींची क्युरिओसिटी
बरोबर.
की कुणी म्हणलं ना, की बाबा या ठिकाणी जाऊ नको. काय बाबा? का नाही जायचं बाबा? हे हे प्रश्नचिन्ह पहिल्यांदा निर्माण.
तुम्ही जाणार म्हणजे जाणार तिथे.
<chuckles> त्या ठिकाणी मी आवर्जून जाणार.
हे चिकित्सक तुमचं तुम वृत्ती तुमची आहे.
चिकित्सक वृत्ती आहे माझी आणि बाबा आणि माझ्या गावाभोवती अ, नदी आहे.
हं. हं.
नदीला अ, अ, लागूनच अ, स्मशानभूमी.
हं, हं.
स्मशानभूमी अ, अ, हिंदू स्मशानभूमी, मुस्लिम स्मशानभूमी, लगेच महादेवाचं मंदिर, खाली अ, साती आसरा वगैरे हे गावाकडचे देवतांचे प्रकार काही त्या ठिकाणी आहे.
बरोबर.
आणि मग अ, एक मी दहा वर्षाचा असताना मी त्या ठिकाणी मला सांगण्यात आलं, की "बाबा तू ना त्या नदीच्या बाजूला काही जात नको जाऊ बरं का निलेश.
हं, हं.
तिकडे आहे ना लहान मुलांनी जायचं नसतं."
हं, हं.
वगैरे असं. पण अ, क्युरिओसिटी बाबा काय आहे, आम्ही तर जाणार त्या ठिकाणी. एकदा असंच गेलो मी त्या ठिकाणी आणि दुपारची बारा एक ची वेळ असेल. उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या, टळटळीत ऊन आमच्याकडं. प्रचंड उन्हाळा असतो. टळटळीत उन्हामध्ये आम्ही त्या ठिकाणी आम्ही आणि एक दोन मित्र आम्ही गेलो. गेलो न एक अ, आड माहिती आहे आड?
आड असतो तो. हो.
आड असतो.
आड विहीर सारखी छोटी विहीर म्हणतो आपण.
एक छोटी विहीर, छोटी विहीर म्हणजे आड.
बरोबर.
छोटे असं पूर्ण अ, आड असतो आणि त्या आडाला बारा महिने शेजारी गोड्या पाण्याची विहीर नदी वाहते.
हं. हं, हं, हं.
पण त्या आडाचं पाणी खारं.
असं कसं काय?
त्या आडाचं पाणी बारा महिने खारं.
हं, हं.
ते वैशिष्ट्य होतं आणि तो आडा अजूनही आहे त्या ठिकाणी. आणि मी प्रत्येक वेळेस गेलो ना गावाकडं तर त्या ठिकाणी जात असतो.
अच्छा. आडावरती जा.
आणि अ, म्हणे त्या ठिकाणी जाऊ नका. अ, पण मी दहा बारा वर्षाचा असताना त्या ठिकाणी दहा वर्षाचाच असताना त्या ठिकाणी गेलो.
हं, हं.
गेलो आणि दुपारची बाराची वेळ त्या ठिकाणी.
हं.
गेलो आणि अ, आम्ही आपलं इकडं-तिकडं सर्व्हायव्ह करत किंवा का नाही जायचं, मी थोडे नदीचा भाग काही ओलांडला. तर तिथे आहे ना असे अ, शेंदूर लावलेले काही देवी-देवता दिसले मला तिथं.
हं, हं.
तर त्या देवी-देवतांचं मी दर्शन वगैरे घेतलं आणि मला आहे ना अचानक त्या ठिकाणाहून निघालो मी. म्हणजे आम्ही थोडं सर्व्हायव्ह केलं. मला वाटलं काही नाही इथं काय उगाचच यायला सांगतात न नका जाऊ, नका जाऊ. काही नाही इथं ना आपण काय. तर त्या ठिकाणाहून निघालो आणि लिटरली मी सांगतो अ, गाव म्हणजे वेशीच्या बाहेर आहे ना, तर वेशीतून आतमध्ये एंटर करणार तर माझ्या कानामागून अशी गरम हवा यायला लागली मला.
हं. बापरे!
म्हणजे लिटरली म्हणजे मग तापल्यासारखं व्हायला लागलं मला. गरम म्हणजे आपण म्हणतो तापेच्या अगोदर ताप ताप यायच्या अगोदर ज्या काही गोष्टी घडतात ना, त्या व्हायला लागल्या.
हं, हं. फुंकर देतो किंवा असं क कर हां, हां.
आणि घरी येऊस्तोवर तर मी एकदम म्हणजे एकशे चार वर गेलो.
बापरे! आणि किती बाकीच्या मित्रांसोबत गेले तुम्ही की एकटे होते तुम्ही?
नाही, दोघं जण होते माझ्याबरोबर.
अच्छा.
पण ते निघून गेले ना, ते निघून गेले.
हां, हां.
पण मला ते जाणवलं ना, की बाबा मी विशीतून आतमध्ये आलो आणि अ, लगेच मला ते कानामागे गरमपणा जाणवला माझ्या.
हं. हं, हं. हं, हं.
घरी आल्यानंतर ते एकशे चार एकदम.
हं.
म्हटलं असं का होतंय? तर अ, मला ताप आला, घरच्यांनी दवाखान्यात वगैरे नेलं.
हं, हं.
तर अ, मग चर्चा झाली संध्याकाळी, लेडीज वगैरे बसतात. तर चर्चा झाली बाबा, ते शेजारचे दोन मुलं म्हणे आम्ही तिकडे गेलो होतो.
हं, हं. मग त्यांनी सांगून दिलं का?
त्यांनीच घरी सांगितलं.
मग तुम्हाला वडिलांनी बदलवलं असेल.
प्रचंड. आम त- तो काळ म्हणजे एकदम अ, नाइन्टीजचा काळ म्हणजे काय सोपा नव्हता ना.
<chuckles> हो. हो, हो. उलट आपण शाळेत काही कारनामे केले तर उलट आपल्या घरचे सांगून यायचे की याला जास्त मारा म्हणून.
जास्त मार करा आणि शिक्षक लोकं तर नजरच असायची त्यावेळेस.
हो.
नाइन्टीजचा काळ म्हणजे एकदम सुवर्ण काळ होता त्या बाबतीत. तर अ, मित्रांनी सांगितलं, हा आम्ही सगळे तिकडे गेलो.
हं.
त्यांना तर मारलंच मारलं वाटलं.
हं.
मला पण म्हणजे खवळले, म्हणजे मी मला बरं नव्हतं वाटत, पण सर्वांचं अ, थोडं खवळले मला ते.
तरी मार खाल्ला. हं. हं.
आणि अ, त्यानंतर मग त्यांना आईनी मग थोडं तिकडं थोडं लिंबू वगैरे असं काही तिला जे माहीत होतं त्या गोष्टी तिने त्या ठिकाणी उतारा नेऊन टाकला.
केलं. हं.
आणि अ, ते जे काही देवी-देवता होत्या, त्या नदीतल्या, त्यांना नैवेद्य वगैरे केला आणि त्या ठिकाणी नैवेद्य दाखवून त्यांची माफी मागितली.
हं, हं, हं. हं. दिलं. हं. हं.
आणि माझा मुलगा त्या ठिकाणी आला होता, तुम्हाला जर काही हे झालं असेल तर माफ करा.
हं, हं.
मी दुसऱ्या-तिसऱ्या दिवशी तर लगेच ओके झालो.
हां ना.
हां, हां. हा प्रकार म्हणजे म्हणजे लहानपणापासून या गोष्टी पाहत आलेलो आहे.
म्हणजे आयुष्यात पहिली तुमची अशी घटना तो अनुभव असा होता की तुम्हाला समजलं की काहीतरी काहीतरी एनर्जी तुम्हाला जाणवली तिथे.
पहिला तो अनुभव, पहिला तो अनुभव. असतीच एनर्जी. एनर्जी असती तिथूनच माझी ट्यूब पेटली, की बाबा या ठिकाणी एनर्जी आहे.
हां ना.
या ठिकाणीच नाही, खूप ठिकाणी एनर्जी असतात.
हं, हं.
आणि ज्यावेळी अ, एखाद्या ठिकाणी एनर्जी असते नाही लक्ष्मीकांत, तर त्या ठिकाणी आहे ना, तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं वातावरण म्हणजे आता त्या एनर्जी अ, त्या ठिकाणाहून जर गेले ना, तर थंडपणा जाणवतो तुम्हाला.
हं, हं. हं. हां ना.
खूप थंड असतं त्या ठिकाणी. आणि ज्या ठिकाणी असा थंडपणा असतो ना, त्या ठिकाणी एनर्जी खूप प्रमाणात असतो.
हं.
आता तो पुण्यातले पण काही ठिकाणं आहेत. मी ज्या ठिकाणी आता गणेश खिंड आहे आपला.
हं, हं.
कोणती गणेश खिंड? अ, युनिव्हर्सिटीचा.
युनिव्हर्सिटीच्या एरियातलं. हां.
मी दोन हजार माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सहा सात ला मी आलो होतो.
पुण्यात.
हा, पुण्यात. आणि अ, दोन हजार सहा ला गणेश खिंडीत अ, आमचे मोठे बंधू त्यावेळेस तिथं होते.
हं, हं.
युनिव्हर्सिटीत राहायचे, शिक्षण वगैरे त्यांचं तिथं झालं.
हं, हं.
गणेश खिंडीतून म्हणजे आम्ही आणि निर्जन खूप जंगल आहे ना त्या ठिकाणी. तर चाललो होतो.
अ, सायकल वगैरे नव्हती माझ्याकडे, पण पायी चाललो होतो.
हं.
अ, जयकर लायब्ररीमधून आम्ही निघून आपलं हॉस्टेलवर चाललो होतो.
हं.
तर अ, बंधू म्हणाले, की "बाबा मी थांबतो इथं, तू तू हॉस्टेलवर जाऊन आराम कर." मी निघालो तिथून. निघालो तर मला एक ठिकाण असं होतं, की बाबा पावसाळ्याचं पावसाळी वातावरण होतं, पण दमट हवामान होतं.
हं. हं.
असं दमट हवामान होतं आणि एक स्पॉट असा आला त्या ठिकाणी, की तिथं एकदम थंड वातावरण. तुम्ही एसीत आपण अ, चोवीस पंचवीस वर जो एसी असतो ना किंवा खूप लो एकदम थंड.
बापरे! एकदम गार आवाज. हं.
म्हणलं असं का होतंय राव? असं का होतंय इथं?
हं.
तर अ, आणि त्या ठिकाणी सर्व झाडं आहेत ना अ, वाळलेली होती.
हं.
म्हणजे ऐन पावसाळ्यात बरं का.
बरोबर.
म्हणजे आता कशी हिरवाई आहे, म्हणजे पावसाळ्याचं वातावरण आहे आणि आपण अ, लिटरली बघतोय पुण्यामध्ये झाडांना कमी नाही.
हं. बरोबर.
पण अ, त्या ठिकाणची झाडं वाळलेली होती.
हं. तरी थंडी हवा.
मी थोडंसं म्हणलं, "अरे या या ठिकाणी जरा थोडंसं अवघड आहे, अवघड आहे."
काहीतरी गडबड आहे. गडबड आहे काहीतरी.
पण मी पटकन तिथून निघण्याचा प्रयत्न केला आणि रूमवर आलो. मग आमच्या बंधूला विचारलं, की "बाबा काय आहे असं?" म्हणे "तिथं थांबू सुद्धा नको. थांबत जाऊ नको तिथं.
हां ना.
आम्ही सायकलवर जातो, पण तिथं कधीच थांबत नाहीत म्हणे. खूप आख्यायिका आहेत म्हणे त्या ठिकाणी आणि खूप अ, म्हणजे अनुभव पण वाईट आलेले आहेत तिथं लोकांना."
हां ना.
हा झाला एक इकडचा भाग. पुन्हा जर माझ्या गावाकडे जर जायचं म्हणलं तर माझा फिरस्ती जॉब.
बरोबर.
एकदम मोटरसायकलवर मैल खूप खूप फिरणे, मार्केटिंग म्हणा किंवा पब्लिक रिलेशनमध्ये काम करायचं म्हणलं तर खूप फिरावंच लागतं, फिरावंच लागतं.
कामाच्या निमित्ताने फिरावं लागतं. बरोबर. फिरावं लागतं टू व्हीलरवर. बरोबर. हं.
रात्री अपरात्री येणं. मिसेस तर अक्षरशः वैतागून जायची त्यावेळेस, की बाबा दोन आणि अडीच वाजता येता तुम्ही.
बरोबर.
तर काय नाही म्हणे, काहीच वाटत नाही मला.
हां ना.
हां, लग्नाच्या अगोदर तर ती जास्तच होतं आमचं.
हां ना.
म्हणजे मी लग्नाच्या आधी तर खूप फिरलो. टू व्हीलरवर तर भरपूर फिरलो.
हं, हं.
तर अ, संगमनेर आणि सिन्नर.
हं.
संगमनेर आणि सिन्नर म्हणजे मला नाशिकलाच जायचं होतं तसं.
हं.
पण संगमनेर आणि सिन्नर अ, च्या दरम्यान एक घाट लागतो, एक छोटासा घाट आहे.
हं.
तर अ, घाट संपतो आणि एक असा एकदम सरळ रोड लागतो असा एकदम.
हं.
सरळ रोड लागला, की एक अशी उभी बाभळ आहे त्या ठिकाणी.
हं.
बाभळीचं बाभळीचं झाड असतं.
हो, बाबळीचं झाड. हां.
आणि सगळीकडे हिरवळ, पण ते पूर्ण झाड असं वाळलेलं.
बरं.
एकदम वाळलेलं झाड.
हं, हं.
अरे बापरे! म्हणलं इथं तर अवघडच दिसतंय बाबा. एकदम अंधार, लाईट नाही, हायवे तो संगमनेर नाशिक हायवे, रात्रीची वेळ.
बरोबर. रात्रीची वेळ आणि त्यातल्या त्यात. बरोबर.
रात्री जवळ-जवळ साडेदहा अकरा वाजता मी नाशिकच्या दिशेने निघालेलो संगमनेरहून.
निघाले होते. हं, हं.
आणि अ, त्या ठिकाणी अचानक मी त्या झाडाला असं पॅरलल चाललेलो थोडंसं.
हं, हं.
झाड भरपूर मोठं.
मोठं.
आणि रोडच्या थोडंसं लगतच होतं ते. आच असं मी चाललेलो आणि झाडाच्या मागून असं एक पांढरं काहीतरी आल्यासारखं दिसलं मला.
हं. बापरे!
बापरे! माझी तर एकदम असं बघण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. मी डोळे झाकले आणि ॲक्सिलरेटर दाबलं.
हां ना?
जे होईल ते.
हां, हां.
म्हणलं साडेदहा अकराची वेळ आहे आणि जसं मी म्हणलं, की बाबा थंड, थंड वातावरण, थंड वातावरण जाणवलं.
तिथं तिथं पण जाणवलं तुम्हाला.
म्हणलं चला निघा बाई इथून पटकन निघणं खूप महत्वाचं होतं. आणि जसं म्हणजे परत मी वळून बघण्याचा तर काही विषयच नव्हता.
बापरे!
आणि मग तिथं तीन चार किलोमीटरवर गेल्यानंतर एक चहाची टपरी दिसली मला.
हं, हं.
आणि अ, थंडीचे दिवस असून पण मी पूर्ण घामाने निथळून निघले.
हां ना?
डोळे झाकले मी अक्षरशः लिटरली मी म्हणतो ना, एक काही पाचशे मीटर अंतरापर्यंत मी डोळेच झाकलेले होते.
एकदम घाबरलेच तुम्ही.
अं, मला काहीच सुधरत नव्हतं.
हां ना?
मी आलो त्या हॉटेलवर आलो. त्याला म्हणलं, "तुझ्या तुझ्याकडे पाणी आहे का?"
हां, हां.
त्यांनी ते मग मग दिला मला.
हां, हां.
ते मग अक्षरशः मी असं माझ्या डोक्यावर व ओतून घेत होतो.
बापरे बाप!
तो म्हणला, "काय झालं साहेब?"
हं.
अरे म्हणलं, "इथं काय भानगड आहे?"
हं. आहे बोलला काहीतरी.
त्यांनी पण मग मान हलवली आणि हसला माझ्याकडे. मग मी समजून घेतलं, की बाबा इथं एनर्जी आहे.
काहीतरी एनर्जी आहे. बरोबर, बरोबर.
पण मी दोन हजार अकरा ते बाराला मी काहीतरी गेलो असेल त्या ठिकाणी.
हं.
मी परत एकदा त्या ठिकाणी गेलो.
परत बघायला.
परत गेलो.
<chuckles>
परत गेलो. मला ती सवय आहे ज्या ठिकाणी असा अनुभव आला त्या ठिकाणी मी परत जातो.
हं. परत जाऊन बघायचं.
परत जाऊन बघायचं.
हं.
मग तिथं जरा थोडंसं उशिरा गेलो मी. बारा एक च्या दरम्यान गेलो.
अजून उशिरा.
अजून उशिरा गेलो मी.
हं.
प्रवास तर होताच. मग मित्र घेतला एक बरोबर.
हं.
टू व्हीलरच होती आणि पल्सर गाडी जरा पळणारी गाडी घेतली जरा.
हं, हं.
<chuckles> पहिल्यांदा स्प्लेंडर होती स्प्लेंडर होती नंतर पल्सर घेतली बाबा.
म्हणजे मागे लागलं तरी पटकन पळत. हं.
काही जर वाईट अनुभव आला तर गाडी काढायची बुवा तिथून.
बरोबर.
तर अ, गेलो त्या ठिकाणी. पण तसं काही जाणवलं नाही तेव्हा.
अच्छा.
तेव्हा काही जाणवलं नाही. थांबलो तिथं मी अक्षरशः थांबलो.
हं.
पण तेव्हा काही जाणवलं नाही. परत त्या चहावाल्याकडे गेलो गेलो.
तुम्ही किती दिवसानंतर गेले होते साधारण तरी?
मी साधारणतः एक अ, सहा महिन्यांनी गेलो होतो तिथं.
मग तेव्हा तेव्हा ते झाड तसंच होतं का?
तसं झाड तसंच, पण त्याला थोडंसं हिरवळ वगैरे आलेली होती.
हां, हां, हां.
पण तिथं काहीच नाही जाणवलं मला त्यानंतर आणि उशिरा गेलेलो मी बारा एक च्या दरम्यान गेलेलो.
हां ना. म्हणजे असं काही असेल की पार्टिक्युलर वेळेलाच आणि पार्टिक्युलर माणसालाच ते दिसतं असं काहीतरी असेल.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. म्हणजे त्या गोष्टीचं असं असतं ना, की त्याच्या टायमिंगमध्ये त्या ठिकाणी जर गेलो ना आपण, तर ते आपल्याला दर्शन देणार म्हणजे देणार.
हं, हं. हां ना.
आणि एकदम एस्ट्रोलॉजिकली जर म्हणलं, तर ते म्हणतो ना आपण राशीचा खेळ, राशीनुसार ते दिसतं किंवा तुम्ही त्याच्या वेळेमध्ये जर त्या ठिकाणी गेले तर सापडले तर त्या ठिकाणी तुम्हाला ती हवा दिसते.
हं. हं, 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 हं. सापडला तर. हं. बरोबर.
तो प्रकार मला मग मी म्हणलं, अरे आपण त्याच्या वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी गेलो.
गावलं होतं.
पण मी जेंडर नाही सांगू शकत, जेंडर फिमेल होतं की मेल होतं.
फक्त आकृती तुम्हाला दिसली.
मला आकृती दिसली.
बापरे बाप!
आकृती म्हणजे चांगली सहा साडेसहा फूट आकृती दिसली मला, इतकी मोठी आकृती.
इतकी मोठी? बापरे बाप! तर तो मला ऐकूनच कसं तरी तुम्ही पाहिलं म्हटल्यावरती मी परत गेलोच नसतो तिथे.
म्हणजे माझे हात हात थंड पडलेले होते आणि मी पूर्ण घामांनी निथळून निघत होतो. संगमनेर आणि सिन्नरच्या मध्येच मला तो स्पॉट मी आयुष्यात कधी विसरणार
सर मला एक पण एक नवल वाटतं, की एखाद्या वेळेस जर समजा मला असं कुठे दिसलं, की इथं खतरनाक काहीतरी एंटिटी आहे बाबा. तर मी तिकडे जाणार नाही. आणि तुमचा एक स्वभाव मला दिसतो, की तुम्हाला असं काही जाणवतं तुम्ही परत तिथे जाता आणि त्याची शहानिशा करता.
नाही. शहानिशा कर, मला ती सवयच लागली आता.
सो तुमचा हा जो स्वभाव आहे हा मला खूप वेगळा वाटतोय आणि तुमच्याकडनं काही अनुभव जाणून घ्यायला मला खूप आवडेल. सो मित्रांनो, अ, निलेश सरांसोबत आपण परत अजून काही त्यांचे अनुभव ऐकून घेणार आहोत. सो तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या भागात लवकरच. Thank you.